हे बघा मित्रांनो, आपण हे पार्सल पाठवतोय वैभव जाधव यांना संगमनेर, जे आपण बोललो ते आकाश दिलीप जाधव. तुम्ही पाहू शकता ते पार्सल आपण घरून पार्सल केलं, बस स्टँडला पण आलेलो एकदम सेफ, म्हणजे आता त्यांच्यापर्यंत पोहोचून जाईल. संगमनेरच्यांना 290 ते आणि 20 रुपये मी इथून बुकिंगचे देतोय. टोटल 300 रुपये याला मित्रांनो चार्जेस लागलेले आहेत. 0 किलोपासून तर 20 किलोपर्यंत सेम रेट आहे बस स्टँडला. नमस्कार शेळीपालक मित्रांनो. मागील काही दिवसांपूर्वी आपण आपल्या चॅनलवरती एक व्हिडिओ टाकला होता की शेळी पालनासंदर्भात ज्या काही मेडिसन वगैरे लागत असेल किंवा जे काही औषधं वगैरे लागत असतील हे तुम्हाला आपण पुरवण्याचं काम वगैरे करणार होतो. मित्रांनो, आपला मुख्य जो प्रमुख आपलं काम आहे ते आपला यूट्यूब चॅनल आहे, बरोबर. दुसरं, आपण राजस्थानी बोकड खरेदी विक्रीचं काम आपण चालू केलेलं आहे. राजस्थानवरून आपण माल आणतो आणि धुळ्यामध्ये तो माल विकत असतो, बरोबर. आता मित्रांनो, जे कोणी माझ्यापासून राजस्थानी बोकड घेऊन गेलेले आहेत, आता जवळपास 70% मित्रांनो जे शेळीपालनामध्ये शेळीपालक उतरत आहेत, तर हे मित्रांनो 70% नवीन आहेत. 30% फक्त ज्यांना अनुभव आहेत ते माणसं 30% उतरतात, बरोबर. तर त्या ज्यांना कोणाला मित्रांनो जे कोणी नवीन असणार आहेत तर त्या नवीन शेळीपालकांसाठी आपण हे औषध उपचारची जी सर्व्हिस ही चालू केलेली होती, बरोबर. मित्रांनो, याच्यामध्ये पाहिजे तसं एवढं मार्जिन नाही, 10% 20% जे मार्जिन असतं, पण त्याच्यामध्ये माझा पूर्ण संपूर्ण दिवस तिथं मेडिकलवरती ते तेवढं डिस्काउंट घेण्यासाठी माझा पूर्ण जात असतो, पूर्ण दिवस तिकडे मोडत असतो, बरोबर. हा भाग वेगळा झाला. पण मित्रांनो, माझा जो मेन पर्पज आहे तो काय माहिती का, माझ्यापासून जे बोकड मी विकतोय ते बोकड चांगले चांगले बनावेत, चांगलं चांगलं मार्केटमध्ये, म्हणजे कोणीही विचारलं की बोकड कुठून आणले होते तर सगळ्यात अगोदर तुमच्या तोंडातून एकच शब्द निघाला पाहिजे की धुळ्यामधून आकाश जाधव यांच्यापासून ते बोकड आणले होते. तर त्यासाठी मित्रांनो आपण ही सर्व्हिस पुरवतोय. तर हे आपण 3 टाईपमध्ये पुरवत होतो मित्रांनो. एक म्हणजे तुम्ही माझ्यापाशी बोकड घेण्यासाठी येत आहे तर तुम्हाला इथे इन हँड आपण ते औषधं वगैरे देऊन देऊ, ते काही पैसे असतील ते आपण पैसे तुमच्यापासून इथं घेऊन घेऊ. दुसरं असं होतं की तुम्ही बोकड घेऊन अगोदर गेलेले आहेत, पण मग आता तुम्हाला इथे येणं शक्य नाही, तर तुम्हाला कुरिअरने आपण ते पाठवू शकतो. आणि तिसरं असं होतं की आपला एक व्हॉट्सअप ग्रुप आहे, त्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये वार्षिक फी 500 रुपये. तर त्याच्यामध्ये मित्रांनो तुम्हाला सगळं औषध वगैरे कसं काय द्यायचं, जर तुम्हाला शेळीला काही आजार असेल किंवा काही प्रॉब्लेम येत असेल तर त्याला काय आपण सर्व्हिस देता येईल ती सर्व्हिस आपण ग्रुपमधून देऊ शकतो, बरोबर. त्याच्यामध्ये 2 डॉक्टर ॲड आहेत, तरी सर्व्हिस वगैरे मित्रांनो आपण त्यांना देऊ शकतो. अजून एक MR वगैरे यांना ॲड करून घेतो मी त्याच्यामध्ये, म्हणजे ते देखील तुम्हाला मित्रांनो कामात येणार आहे, बरोबर. 2 डॉक्टर, एक MR आणि एक मी, असे 4 माणसं त्याच्यामध्ये आम्ही ॲड येतो. तुम्हाला काही अडचण आली तर तुम्हाला तेवढं औषध वगैरे रेफर करता येईल. तर मित्रांनो आता हा व्हिडिओ बनवण्यामागचं कारणच होता, हे जे तुम्ही औषध पाहता वेट गेन म्हणून, बरोबर. तर मित्रांनो हे वेट गेन म्हणून एक इंजेक्शन आहे. आतापर्यंत तुम्ही बोकडांच्या भूकवाढीसाठी जे काही ट्राय करताय किंवा वजनवाढीसाठी जे काही तुम्ही ट्राय करताय, ते लिव्हर टॉनिक किंवा काही भूक वगैरे पावडर वगैरे असेल किंवा बायोबूस्ट वगैरे पावडर होतं, तर आपण ते यूज करत होतो. पण आता हे सगळ्यात झपाट्याने म्हणजे मित्रांनो जे फार्मा कंपनी ही देखील खूप झपाट्याने आपल्या याच्यामध्ये ग्रोथ करते, तर चांगल्यात चांगलं बेस्ट देण्याचा प्रयत्न ते देखील करत आहे. तर हे मला देखील जे MR असतात, जे मेडिकल वगैरे रेफर करत असतात फार्मा मेडिसिनवाल्यांना जे रेफर करत असतात तर मित्रांनो, तर त्यांनी देखील स्वतःने मला हे रेफर केलं आहे की आकाश भाऊ याचा रिझल्ट तुम्ही बघा. तर मित्रांनो आता हे जे पार्सल आहे हे पार्सल जाणार आहे संगमनेर. 2-3 आठवड्यापूर्वी माझ्यापासून वैभव जाधव यांचं सरनेम, त्यांचं पण जाधव सरनेम आहे, वैभव जाधव म्हणून संगमनेरचे, तुम्हाला व्हिडिओमध्ये पण पाहायला भेटेल. शक्य झालं तर याच्यात तो व्हिडिओ तुम्हाला थोडा त्यांचा जॉईंट करून दाखवेल मी, बरोबर. तर वैभव जाधव हे ते 2-3 जण घ्यायला आले होते, त्याच्यामध्ये त्यांचे स्वतःपाशी आता 12 बोकड आहेत, बाकी बोकड त्यांचे मित्र वगैरे जोडीदारा वगैरे घेतले. जे काही थोडंफार औषध होते ते माझ्यापासून सुरुवातीला घेऊन गेले. आता त्यांची रिक्वायरमेंट होती की आकाश भाऊ आम्हाला ते इंजेक्शन द्या जे तुम्ही दाखवलं होतं, झपाट्याने भूक वाढू शकते. तर मित्रांनो आता हे ते इंजेक्शन आहे, बरोबर. आता जर समजा तुम्ही माझ्यापासून नाही बी घेतलं, आता तुमच्या भागात जर कोणी असेल जिथं तुम्हाला इंजेक्शन भेटत असेल ते तुम्हाला मी रेफर करू शकतो. आणि जर समजा तुमच्या भागात नाही भेटलं तर मला एक फोन करा, पेमेंट तुम्हाला अगोदर ऑनलाईन सगळी टाकावं लागेल आणि मग मी तुम्हाला हे इथून पाठवून देऊ शकतो, बरोबर. तर हे कसं द्यायचं हे पण तुम्हाला मी अगोदर सांगून देतो, बरोबर. असं नाही की ज्यांनी घेतलं मी त्यांनाच सांगेल, जे कोणी माझा चॅनल पाहत आहेत सगळ्यांना फायदा झाला पाहिजे, बरोबर. आणि ज्याला कोणाला असं वाटत असेल की आकाश भाऊसोबत आपण डायरेक्ट पर्सनली अटॅच असलं पाहिजे, तर आपला ग्रुप आहे व्हॉट्सअप ग्रुप, तिथं तुम्ही जर जॉईन झाले तुम्ही कधीही अर्धा रात्री फोन करा, तर मित्रांनो तुम्हाला संपूर्ण सल्ला हा दिला जाईल. त्याच्यामध्ये कसं असणार, तुमचा नंबर सेव्ह असेल माझ्यापाशी पर्सनली म्हणून. आता हे कसं सगळेजण पाहतात त्यांच्यासाठी. आता वैभव भाऊ जाधव माझ्यापासून बोकड घेऊन गेलेले आहेत, माझ्या ग्रुपला पण ॲड आहेत, बरोबर. 2 टाईम आता हे तिसरं ते त्यांना मी औषध पाठवतो आहे, तुम्हाला ग्रुपमध्ये पण पाहायला भेटेल. तर मित्रांनो हे त्यांना औषध देतो आहे, तर याची कॉस्ट जवळपास 650 रुपये, एका याची 5 mlची कॉस्ट 650 रुपये, म्हणजे 5 ml म्हणजे 10 बोकड कवर होतात, म्हणजे 5 ml एका बोकडला अर्धा ml द्यायचं आहे तुम्हाला. टोटल 5 mlचं एका बोकडला अर्धा ml द्यायचं आहे, 5 ml म्हणजे 10 बोकड कवर होतात. ते द्यायचं कसं तुम्हाला सांगतो मी, 7 आज दिलं काही आजच्या तारखेला, लगेच 7 दिवसानंतर परत हा टक द्यायचा, परत 7 दिवसामध्ये हा एक टक द्यायचा, म्हणजे टोटल मित्रांनो 21 दिवसामध्ये तुम्हाला आता म्हणजे समजा तुमच्यापाशी 10 बोकड आहेत तर आज अर्धा अर्धा ml दिलं, नंतर 7 दिवसात अर्धा अर्धा ml द्यायचं, परत त्याच्या 7 दिवसात अर्धा अर्धा म्हणजे 7 1 7, 7 2 14, 7 1 21, असा हा पिरियड असणार आहे. आज लगेच 7 दिवसात, लगेच 7 दिवसात असं तुम्हाला मित्रांनो याला द्यायचं आहे.
आलं लक्षात? आता ही किट मित्रांनो संगमनेरला जाणार आहे. मित्रांनो, आपलं औषधं विकणं हा मेन पर्पज नाही आहे. आपला पर्पज मेन बोकड विकणं आहे, आपला चॅनल चालवणं आहे आणि त्याच्यासोबत जी काही सर्व्हिस तुम्हाला देता येईल, जी सेवा वगैरे पुरवता येईल, हे आपलं तुम्हाला देण्याचा प्रयत्न आपण करत असतो, बरोबर. सगळ्यात जास्त मित्रांनो जो तुमचा जो मला रिस्पॉन्स आहे बोकड घेताना खूप, म्हणजे तुम्ही माझ्यापासून जेव्हा मी बोकड विकतो तेव्हा खूप तुमचा चांगला रिस्पॉन्स आहे. तुम्ही सगळे मेडिसिन वगैरे माझ्यापासून घेऊन जातात. आता जे कोणी घेऊन जात नसेल तर त्यांना एकच सांगणं आहे मित्रांनो, तुम्ही माझ्यापासून जवळपास लाख रुपयाचे, 50,000चे किंवा 60,000चे जे काही बोकड घेऊन जात आहे, बरोबर, कोणी कोणी 2-2 लाखाचे बोकड घेऊन जात आहे, तर त्यांना एकच सांगणं आहे, तुम्ही एवढा खर्च करताय तर 2,000चं औषधासाठी नजरअंदाज करू नका त्या गोष्टींना. कसं आहे, शेळी पालन हे काचेचं भांडं आहे, चला तो दिल्ली तक आहे, नाही तर गल्लीमध्येच संपवून जातं. तर त्यांना जीव लावणं महत्त्वाचं आहे, बरोबर. तुम्ही जेवढा जीव लावशाल त्यांच्या एक एक गोष्टी तुम्हाला बारकाईने समजलं पाहिजे. आपण औषधामध्ये मित्रांनो एवढ्या काही गोष्टी रेफर करतोय ज्या ज्या मेन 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 प्रामुख्याने आहेत प्रथम उपचारसाठी, जोपर्यंत म्हणजे डॉक्टर तुमच्यापर्यंत पोहोचेल तालुक्यावरनं किंवा आजूबाजूच्या खेड्यावरनं, तर तोपर्यंत मित्रांनो तुम्हाला आपण ते पोहोचवण्याचा प्रयत्न करू. म्हणजे बघा, आता तुम्ही माझ्यापासून बोकड घेऊन गेले, सुरुवातीलाच 900 किलोमीटरवरनं बोकड येत आहे, परत तुम्ही इथून 200-250 किलोमीटर घेऊन जात आहे, तर तो थकवासाठी तुम्हाला काय द्यायचं ते औषध आपल्यापासून आपण देतोय. दुसरी गोष्ट, बोकडांना मित्रांनो आपण कुठलंही लसीकरण केलेलं नसतं. बोकड जरी आपण विकतोय, बरेच लोक तुम्हाला खोटं बोलून बोकड विकत असतात की आमचं सगळं लसीकरण झालेलं आहे, डिवॉर्मिंग झालेलं आहे, PPR झालेलं आहे, FMD झालेलं आहे. मित्रांनो, अशा खोट्या अफवांनाही बळी पडू नका. आपलं कसं जे ते रोखठोक आहे, दादांनो काहीच झालेलं नाही आहे. मी माझा 2 पैशाचा फायदा बघेल की तुम्हाला सांगून दिला हा सगळं झालेलं आहे, तुम्ही रिलॅक्स असाल की सगळं त्यांचं झालेलं आहे. आणि जर काही अडचण आली भविष्यात तर तुम्ही तर म्हणणार की यार आकाश तुम्ही तर PPR केलं होतं. तर मित्रांनो, आपण या कुठल्याही गोष्टी करत नाही. आपण डायरेक्ट बाजारातनं माल आणतो आणि बाजारातनं आणल्या आणल्या आपण डायरेक्ट रस्त्यावरती तो माल विकत असतो. त्याच्यामुळे तुम्हाला बोकड घेतानाही आपल्यापासून स्वस्तमध्ये, इतरांच्या तुलनेनं तुम्हाला स्वस्तमध्ये आपल्यापासून बोकड पडत असतात. त्याला मित्रांनो कारण हे की आपला खर्च बिलकुल झिरो आहे, त्याच्यामुळे तुम्हाला बोकड ह्या योग्य रेटमध्ये आपल्यापाशी भेटत असतात, बरोबर. आता जी मेन गोष्ट फक्त तुम्हाला औषधवरती लक्ष द्यायचं आहे. तर तुम्ही धुळ्यामध्ये आले, धुळ्यामध्ये आल्यानंतर जे काही औषधं वगैरे लागतील, मित्रांनो मी काय डॉक्टर नाही आहे, बरोबर, मी फक्त डॉक्टरांच्या सल्ल्याने आणि MRच्या सल्ल्याने किंवा मेडिकलवरती जर जाऊन मी उभा राहिलो तर दिवसभरामध्ये तो दिवस जो असतो ना माझावाला, ते दिवसभरामध्ये कुठली गोष्ट जास्तीत जास्त विकली जाते, शेळीपालक येत आहे, कुठली गोष्ट जास्त घेत आहे, तर ती गोष्ट मित्रांनो मी लक्षात घेतो की ही गोष्ट याच्या म्हणजे जास्त पॉवरफुल आहे. त्यानुसार मित्रांनो आपण ते काम वगैरे, ते औषध वगैरे आपण घेत असतो, बरोबर. तर तुम्ही जर नवीन असणार तर बोकड घ्यायला येत आहे तर औषधही नक्की घेऊन जा. 1000-2000कडे बघू नका. आपण त्याच्यामध्ये जसं बोललं थकव्याचं असेल, जंताचा असेल, लिव्हर टॉनिक असेल, सर्दी, खोकला, ताप, संडास ह्या गोष्टी असतील, बरोबर. तर ह्या गोष्टी मित्रांनो याचं आपण औषध वगैरे देत असतो. आता मित्रांनो तापच्या गोळ्या तुम्ही घेता पण थर्मामीटर घेत नाही, तर थर्मामीटर मित्रांनो तो देखील घेणं गरजेचं आहे. थर्मामीटर नसेल तर नवीन माणसाला ताप कसं समजेल? आता जे अनुभवी ते म्हणतात की आम्ही कान चेक करून ताप समजून घेतो, बरोबर. पण ताप चेक करत असताना मित्रांनो मेडिकल कंपन्या एवढ्या पुढे गेलेल्या आहेत, जसं माणसांसाठी थर्मामीटर आहे तसं जनावरांसाठी. तर त्याचा ताप किती असायला पाहिजे? 100 ते 102 असायला पाहिजे. 100 ते 102च्या मध्ये. 100च्या खाली असलं त्याला काय द्यायचं ते पण आपल्यापाशी, 100च्या वरती असेल तर ताप आहे त्याला काय द्यायचं ते देखील तापाच्या गोळ्या वगैरे आपण रेफर करत असतो. अपचन झालं, संडास वगैरे होत आहे, तर संडास व्हायला कारण मित्रांनो असं असतं की कधी कधी तुम्ही डिवॉर्मिंग केलेली नसते, त्याच्याने पोटात जंत झालं तरी संडास होत असतात. किंवा तुम्ही हिरवा चारा जास्त खाऊ घातला, कवळा चारा, त्याच्याने संडास होत असतात. एखादी गरम वस्तू खाऊ घातली, सुळबाबळ असेल, मेथी घास असेल, एक तेलाबाबू असतो आमच्या भागामध्ये, त्याचाही त्याने होऊ शकतो, बरोबर. तर त्या संडास कसं त्याच्यासाठी पण आहे. अपचन होतं बऱ्याचदा, त्याच्यासाठी पण आहे. तर या सगळ्या गोष्टी मित्रांनो औषध वगैरे आपण ठेवतोय. हां, तर तुम्ही बोकड घेण्यासाठी येता तर 100% इथूनच घेऊन जा. जर तुम्ही बोकड घेऊन गेलेले आहेत तर आता जसं वैभव भाऊ जाधव यांना आपण देतोय कुरिअरने, हे डायरेक्ट बस स्टँडला जाईल. इथून मी माझ्या बस स्टँडवर देईल. प्रत्येक तालुक्याला ही सुविधा असते कुरिअरची. तर इथून डायरेक्ट संगमनेरच्या तिथं जाईल तालुक्याला, तिथून वैभव भाऊ हे कलेक्ट करून घेतील. तुम्हालाही घ्यायचं असेल तर लगेच संपर्क साधा. मित्रांनो खूप पॉवरफुल असं इंजेक्शन आहे वेट गेन म्हणून, खूप झपाट्याने, फक्त विचार करा अर्धा ml द्यायचं आहे एका बोकलला इंजेक्शन, अर्धा ml. विचार करा किती पॉवरफुल असणार आहे. आज द्यायचं लगेच 7 दिवसात, लगेच 7 दिवसात, बरोबर. तर हा पूर्ण म्हणजे 15 दिवसात कव्हर होतो. आज दिलं तर 7 आणि 7 14 15 दिवसामध्ये टोटल या गोष्टी कव्हर होतात. तर मित्रांनो व्हिडिओ जर तुम्हाला वाटत असेल की खरंच माहितीजनक व्हिडिओ होता तर लाईक करा. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा, बरोबर. हा व्हिडिओ तुमच्या शेळीपालक मित्रांनाही पाठवा, जेणेकरून तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी शेळीपालन करत असताना उपयोगाच्या ठरतील. मित्रांनो पुन्हा एकदा सांगतो, तुम्ही 2-2.5 लाखाचा माल घेताय, 50,000चा माल घेताय आणि 1000-2,000साठी तुम्ही जर नजर वडत असणार तर ते कुठंतरी चुकीचं आहे. माझ्यापासून नाही घेतलं चालतं, पण घरी गेल्या गेल्या तुम्ही मेडिकलवरनं तरी घेऊन जाण्याचा प्रयत्न करा. पण बरेच लोक मित्रांनो जोडधंदा म्हणून या व्यवसायाकडे पाहत आहे, तर जोडधंदा म्हणून पाहत असताना मित्रांनो त्यांचं देखील थोडं नवीन नवीन लक्ष असतं, थोडं जुनं झालं तेव्हा लक्ष परत त्यांच्या मेन कारणाकडे, मेन कामाकडे जात असतं. एवढं लक्षात ठेवा, घेऊन जाताना इथूनच घेऊन जा किंवा तुमच्या मेडिकलवरनं घेण्याचा प्रयत्न करा. आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे, त्या ग्रुपला देखील जॉईन व्हा. फक्त 500 रुपये वार्षिक फी आहे. पण मित्रांनो तिथं तुम्हाला त्या ग्रुपमध्ये 2 डॉक्टर आहेत, एक MR आहे आणि एक मी, असे 4 जण तुम्हाला सल्ला देण्यासाठी तिथं असणार आहेत. तर धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा.